तर शेतकरी बांधवांनो, पेपरची सर्वात मोठी बातमी आज समोर आलेली आहे. कोणत्याही प्रकारची इंटरनेटची बातमी नाही. तर बघा, अत्यंत महत्त्वाची आणि दिलासादायक बातमी आलेली आहे. सरकारने शेतकऱ्यांना पेरणीसाठी मोठी मदत या ठिकाणी जाहीर केली आहे. अनेक दिवसांपासून शेतकरी ज्या वेळेची प्रतीक्षा करत होती ती प्रतीक्षा आता संपलेली आहे. कारण पंच्याहत्तर टक्के अग्रिम पीक विमा येत्या चोवीस तासामध्ये थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा होणार आहे. हा सरकारचा मोठा निर्णय आहे आणि ऐतिहासिक निर्णय असून यामुळे शेतकऱ्यांना खऱ्या अर्थाने सोन्याचा दिवस आज या ठिकाणी उजळलेला आहे. बघा शेतकरी बांधवांनो, पेपरची सर्वात मोठी न्यूज या ठिकाणी आज आलेली आहे. तर शेतकरी बांधवांनो, तुमच्यासाठी महत्त्वाची बातमी म्हणजे की अनेक दिवसांपासून शेतकरी विम्याच्या प्रतीक्षेत होते. तुम्हाला माहीत आहे, यापूर्वी काही शेतकऱ्यांना केवळ पाच ते सात हजार असाच पहिला टप्पा मिळाला होता. मात्र आता मुख्यमंत्री आणि पंतप्रधानांच्या नुकत्याच झालेल्या बैठकीत एक महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यात आलेला आहे. त्यानुसार तात्काळ बँकांना आदेश देखील देण्यात आलेले असून पंच्याहत्तर टक्के अग्रिम पीक विमा थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा होणार असल्याची मोठी माहिती या ठिकाणी प्रशासनाने व्यक्त केलेली आहे. तर बघा, जिल्ह्यानुसार यादी जाहीर. तुमचा जिल्हा यादीमध्ये आहे का? जर तुमचा जिल्हा यादीमध्ये असेल तर चोवीस घंट्यामध्येच तुमच्या खात्यामध्ये रक्कम जमा होणार आहे. ही रक्कम डीबीटीच्या माध्यमातून जमा होणार. शासनाने या संदर्भात जिल्ह्याची यादी प्रसिद्ध केली आहे. जर तुमच्या जिल्ह्याचे नाव यादीमध्ये असेल तर तुम्हाला शंभर टक्के पीक विमा मिळणार आहे. सध्या अठरा जिल्ह्यांची यादी प्रसिद्ध झाली असून उर्वरित जिल्ह्यांना पुढील आठवड्यात पीक विमा मिळेल. त्यामुळे आजच्या यादीत तुमचा जिल्हा आहे का हे नक्की तपासा. तर शेतकरी बांधवांनो, पीक विमा मिळण्यासाठी तुम्हाला एक महत्त्वाचे काम करावे लागणार आहे. तसेच दोन आवश्यक कागदपत्रेही जमा करावी लागणार आहे, जेणेकरून तुम्हाला पंच्याहत्तर टक्के अग्रिम पीक विमा मिळणार आहे. तर बघा, शंभर टक्के तुम्हाला या ठिकाणी लाभ आता मिळणार आहे. तर बघा, महाराष्ट्र सरकारने नुकतीच एकतीसशे अठ्ठ्याहत्तर कोटी रुपयांचे पीक विमा नुकसान भरपाई मंजूर केली आहे. ही मदत अतिवृष्टी, अवकाळी पाऊस आणि गारपिटी नुकसान जे काय झालं होतं त्याची ही मदत आहे. या मदतीचा काही भाग आधीच शेतकऱ्याला मिळालेला आहे, तो म्हणजे की पहिला टप्पा होता. तर बघा, येत्या चोवीस घंट्यामध्ये तुम्हाला ही रक्कम जमा होणार असल्याची मोठी माहिती प्रशासनाने व्यक्त केलेली आहे. तर शेतकरी बांधवांनो, पीक विमा नुकसान भरपाईचे अत्यंत महत्त्वाचे स्वरूप देखील जाहीर करण्यात आलेले आहे. महाराष्ट्र हे कृषी प्रधान राज्य असून येथील बहुतांश जनता शेतीवर अवलंबून आहे. गेल्या काही वर्षांपासून हवामान बदलामुळे शेतकऱ्यांना अनेक आर्थिक संकटाला सामोरे जावं लागत आहे. या पार्श्वभूमीवर राज्य सरकारने घेतलेला हा अत्यंत महत्त्वाचा निर्णय ठरणार आहे. एका मिनिटातच आपण लगेच जिल्हा यादी पाहून घेणार आहोत शेतकरी मित्रांनो, त्यामुळे पाहून घ्या अत्यंत महत्त्वाची बातमी. जवळपास हेक्टरी दहा हजार रुपये तुम्हाला आता पीक विम्याचा पंच्याहत्तर टक्के अग्रिम पीक विमा योजनेअंतर्गत पात्र शेतकऱ्यांना सरासरी प्रति दहा हेक्टरी हजार मिळणार आहे. म्हणजे की बघा दहा हजार हेक्टरी तुम्हाला विमा मिळणार आहे. पहिल्या टप्प्यात खूप कमी रक्कम मिळाली, उदा प्रति हेक्टर दीड हजार की दोन हजार अशी रक्कम मिळाली. आता प्रति हेक्टर दहा हजार प्रमाणे ही रक्कम डी बी टी मार्फत शेतकऱ्याच्या बँक खात्यामध्ये जमा होणार असल्याची मोठी माहिती या ठिकाणी प्रशासनाने व्यक्त केलेली आहे. तर शेतकरी बांधवांनो, लक्षामध्ये घ्या, हे महत्त्वाचे काम करा, अन्यथा पीक विमा मिळणार नाही. आता ते कोणते काम आहे ते देखील पाहून घेऊ. पहा, अनेक अफवा सुटलेल्या आहे, अफवांवर विश्वास ठेवू नका. जे पेपरची खरी माहिती आहे तीच माहिती या ठिकाणी जाणून घ्या. ही रक्कम तुमच्या खात्यात जमा होण्यासाठी तुम्हाला एक अत्यंत महत्त्वाचे काम करावे लागणार आहे. आता ते काम म्हणजे कोणते तर ई के वाय सी. बघा, ई के वाय सी करणे होय. ही ई के वाय सी करणे आता अनिवार्य करण्यात आलेले आहे. जर तुम्ही ई के वाय सी केली नाही तर तुम्हाला पीक विमा मिळणार नाही. लक्षामध्ये घ्या, मिळण्यामध्ये अडचण देखील येऊ शकते किंवा तो मिळणार नाही, त्यामुळे तात्काळ ई के वाय सी करणे देखील महत्त्वाचे आहे. तर शेतकरी बांधवांनो, कोणत्या विभागांना आणि कोणत्या जिल्ह्यांना मदत मिळेल ते देखील पाहून घेऊया. महाराष्ट्रातील सर्व विभागांमध्ये नुकसान भरपाईचे वाटप सुरू होणार आहे. बघा, महाराष्ट्रातील सर्व विभागांमध्ये जे काय वाटप आहे ते सुरू होणार आहे. आता प्रत्येक विभागातील शेतकऱ्यांना विशिष्ट गरजा लक्षात घेऊन ही निधी मंजूर करून दिलेला आहे. आता प्रत्येक जिल्ह्यासाठी जो काय निधी आहे तो वेगवेगळा आहे. तर बघा, पहिला विभाग आहे नाशिक विभाग. आता नाशिक विभागामध्ये द्राक्षे, कांदा आणि इतर नगदी पिकांचे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना विशेष मदत या ठिकाणी मिळणार आहे. तर बघा, नाशिक विभागातील सर्व जे काय शेतकरी आहे, जे काय ते खेडेपाडे आहे याचा समावेश देखील करण्यात आलेला आहे. त्यामुळे नाशिक विभागामधील खेडेपाडे जवळचे जे काय गाव शहर आहे त्यांना पण या ठिकाणी नुकसान भरपाई पीक विमा दुसरा टप्पा या ठिकाणी मिळणार आहे. तर शेतकरी बांधवांनो, बघा या ठिकाणी पुढील विभाग म्हणजे की पुणे विभाग. आता बघा, पुणे विभाग म्हणजे की त्यामध्ये अहमदनगर आणि सोलापूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांना सर्वाधिक मदत मिळणार आहे. विशेषतः ऊस, बटाटा आणि तेलबिया पिकांच्या नुकसानीसाठी पुणे विभागातील शेतकऱ्यांना ऊस उत्पादनासाठी आधुनिक तंत्र वापरण्यास प्रोत्साहन देखील दिले जाणार आहे. परंतु बघा, आता तुम्हाला तिथे पीक विमा देखील मिळणार आहे दुसरा टप्पा. बघा, आता पुढील विभाग तो म्हणजे की कोल्हापूर विभाग. आता कोल्हापूर विभागामध्ये सातारा, सांगली, कोल्हापूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांना मदत मिळेल. बघा, साखर कारखान्याची संख्या या भागामध्ये या ठिकाणी आहे. बघा, ऊस उत्पादक शेतकऱ्यांना याचा विशेष फायदा होणार आहे. बघा, आता कापूस, हरभरा, ज्वारी या पिकांची जी काय नुकसान झालेली आहे त्याची आता भरपाई मिळणार आहे. आता बघा, तेथील वाटळा, शिराळा आणि कवठे महांकाळ तालुक्यातील जी काय गारपीट झाली होती त्याची देखील भरपाई आता शेतकऱ्यांना मिळणार आहे. येत्या चोवीस घंट्यामध्ये शेतकऱ्याच्या खात्यामध्ये हा निधी जमा होणार. परंतु आणखीन एक महत्त्वाची अपडेट समोर आलेली आहे, ती देखील जाणून घेणे शेतकऱ्यांसाठी महत्त्वाचे ठरणार आहे. तर बघा, छत्रपती संभाजीनगर जो काय विभाग आहे, तर शेतकरी बांधवांनो, छत्रपती संभाजीनगर विभागामध्ये जालना आणि बीड परिसराचा समावेश होतो. बघा, मराठवाड्यातील दुष्काळ परिस्थितीमुळे अधिक जे काय नुकसान झाले होते, तर बघा तिची मदत आता मिळणार आहे. आता गंगापूर, अंबड आणि परळी तालुक्यातील कपाशी आणि सोयाबीन पिकाचे नुकसान या ठिकाणी मोठ्या पद्धतीने झालेली होती. तर बघा, मोठी मदत आता शेतकऱ्याला मिळणार आहे. लातूर विभाग बघा, आता जे का लातूर विभाग आहे, आता लातूर विभागामध्ये उस्मानाबाद, नांदेड, परभणी, हिंगोली. बघा, लातूर, उस्मानाबाद, नांदेड, हिंगोली, परभणी अशा जे काही जिल्हे आहेत त्यांना या ठिकाणी मदत मिळणार आहे. आता बघा, तूर, मका, हरभरा या पिकांचे या ठिकाणी मोठ्या प्रमाणात जे काय नुकसान झाले होते तर त्याची आज भरपाई येत्या चोवीस घंट्यामध्ये शेतकऱ्याच्या खात्यामध्ये निधी मंजूर करून दिला जाणार आहे. तर शेतकरी बांधवांनो, पुढील विभाग तो म्हणजे की अमरावती विभाग. आता लक्षामध्ये घ्या, अमरावती विभागामध्ये अमरावती, बुलढाणा, अकोला, वाशिम, यवतमाळ जिल्ह्यांचा समावेश आहे. कापूस आणि सोयाबीन पिकाची लागवड मोठ्या प्रमाणात होते. बघा, तर विदर्भातील शेतकऱ्यांना आर्थिक संकटातून बाहेर काढण्यासाठी ही मदत दिली जाणार आहे. आता बघा, जे काय नागपूर विभाग आहे, नागपूर विभागामध्ये वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया. आपण पटापट या ठिकाणी सांगूया म्हणजे की लवकर व्हिडिओ संपेल. बघा, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया आणि गडचिरोली जिल्ह्यातील शेतकऱ्यांना मदत मिळेल. बघा, भात, कापूस आणि डाळींचे उत्पादन मोठ्या प्रमाणात होते. विशेषतः भात उत्पादक शेतकऱ्यांना याचा मोठा फायदा होईल. बघा, आता तेथील कोई, सावनेर आणि रामटेक. बघा, कोई, सावनेर आणि रामटेक तालुक्यातील शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये देखील मदत मिळण्यात या ठिकाणी प्रक्रिया सुरू करण्यात येणार आहे आणि ती प्रक्रिया सुरू पण या ठिकाणी झालेली आहे. तर त्या देखील शेतकऱ्यांना मदत मिळणार आहे. तर शेतकरी बांधवांनो, तुम्ही लक्षामध्ये घ्या, उर्वरित जिल्ह्यांचे काय होणार. बघा, आज जाहीर झालेल्या जी काय यादी आहे बघा, तर या यादीत नसलेल्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना काळजी करण्याची गरज नाही. बघा, टप्प्याटप्प्याने सर्व जिल्ह्यामध्ये रक्कम जमा होणार असल्याची मोठी माहिती समोर आलेली आहे. लवकरच उर्वरित जिल्ह्यांची यादी प्रसिद्ध करण्यात येणार आहे. जेव्हा कधी उर्वरित जिल्ह्यांची यादी प्रसिद्ध होईल तेव्हा सर्वात प्रथम तुम्हाला आपल्या चॅनलवर या ठिकाणी नोटिफिकेशन मिळून जाईल. त्या माध्यमातून तुम्हाला उर्वरित जिल्ह्यांची यादी देखील पाहायला मिळणार आहे. तर शेतकरी बांधवांनो, तुमच्या हक्काचा निधी आता तुम्हाला मिळणार आहे. बघा, येत्या चोवीस घंट्यामध्ये तुमच्या खात्यामध्ये ही रक्कम जमा होणार असल्याची मोठी माहिती या ठिकाणी व्यक्त करण्यात आलेली आहे. तर शेतकरी बांधवांनो, कोणत्याही प्रकारच्या अफवांवर विश्वास ठेवू नका. कोणतेही जे काय पीक विम्याचा दुसरा टप्पा आहे ते कोणत्याही प्रकारे पंधरा हजार, तीस हजार असा मिळणार नाही, तर दहा हजार रुपये हेक्टरीप्रमाणे रक्कम मिळणार. तर ही या ठिकाणी महत्त्वाची अपडेट आहे. धन्यवाद.